तर इमानदारीनं राहावं लागेल. मी आजपर्यंत इमानदारीनं आहे तुमच्याशी. भलं सरकार सगळं दमलंय, तुम्ही बघा टीव्हीला तर बघत असाल तुम्ही, आंतरवाली एकदा मंत्री आलेला डबल आला नाही, पुन्हा येत नाही, एकदाच येतो. आणि जे डबल आला तो अगोदर मंत्री येणार जर असले त्याला कळालं, तो जर डबल आला पळत येऊन मला कानात येऊन सांगतो, मला ते नाही आणलं, मी आलो नाही, मी नाही तुमच्यात, तुम्ही तुम्ही मी तुमच्यात नाही. कारण चुकला की मी कचाकच घोडे लावतो, आपण सोडितच नाही पुन्हा. कारण मी काहींना माझ्याशिवाय वाईट वाटत असतील, पण तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो. तुमच्या गावात, तुमच्या घरात आपल्या जर आईबापाला लेकरासमोर जर कोणी हनीत असलं किंवा शिव्या जर देत असलं तर तुमचं पोरग घरात गप्प बसून का आईबापाला हनीत असल्यावर? कारण मराठ्यांचं खानदानी रक्त, आईबापाला जर कोणी शिव्या देत असलं घरापाशी येऊन तर पोरग गप्प बसू शकत नाही. तसं मी या समाजाला मायबाप मानलेलं आहे. माझ्या समाजाला जर आरक्षण नाही दिलं, त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मैतळ पायचा मस्तकाला जाते, मी कचाकच गोडे लावतो. कारण शेवटी समाज माझ्यासाठी देव आहे, माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि त्याच्याशिवाय कामं बी होत नाही. त्यांना तीच भाषा कळते, मी काय करू त्याला? ते गोडीत बोललं तर लवकर करत नाही. शेवटी समाज आपल्याला काही करू आरक्षण, आणि आरक्षणाचा एकदा विषय संपला की मी शेतकऱ्याचा बी घेणार. कसा मालाला भाव देत नाहीत हे, कसं धनगराचा समाज आरक्षण देत नाही ते बी बघतो मी यांच्याकडे आलो. शेतकऱ्यांचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही, पण एक एक होऊ दे, मला एक एक करायची सवय. भले पाच पन्नास मागण्या घ्यायच्या, कोणीच होत नाही. मराठा आरक्षण मराठा समाजाला राज्यातल्या वाटत होतं हे कधीच मिळू शकत नाही. खरं आहे की नाही? कधीच मिळणार नाही म्हणे आता, कारण क्रांती मोर्चे सुद्धा खूप मोठे झाले, त्यामुळे समाज खचायचा काय, एवढे मोर्चे निघून मिळत नाही, आता कशाचं मिळतंय? पण मराठ्यांच्या एकजुटीमुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं. दोन कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षणात गेला आतापर्यंत, दोन कोटीपेक्षा जास्त. आता पोरं लागायला लागले, कोणी मेडिकलला लागतंय. आताच कोणतरी सांगितलं मला आमच्या गावात मेडिकलला लागलं, यांचे प्रमाणपत्र निघाले. हा, एक पोलीसमध्ये लागलं. माझ्याकडे आंतरवाली दर दिवस दहा पंधरा पोरं येते. कुणी म्हणतं मी पोलीसमध्ये लागलो, कोणी म्हणतं मी आरोग्य विभागात लागलो, कोणी एकतर कुठं त्या कारागृहातच लागला. आता एक कोरडगाव आहे आमच्याकडं पाथर्डी तालुक्यात, नगर जिल्ह्यात, तिथला एक मुलगा कलेक्टर झाला. मी आता पाथर्डी आणि आष्टीच्या दौऱ्यावर होतो आता चार पाच दिवसापूर्वी. तिथं एक लग्नाला, नियोजित लग्न नव्हतं पण रस्त्यात होतं म्हणून ते लग्न ते सगळे वराड रोडवरती आलं. त्यांनी सांगितलं लग्न लावल्याशिवाय जायचं नाही. त्याच्यात एक दोन पोरं रडत पळत आले होते.
मी त्यांना विचारलं तुम्ही काऊन रडतात? ते आनंदाने रडत होते. का रडत होते? तर त्याच्या भावाला, त्या लहान्या भावाला मोठा भाऊ सात वर्ष झालं शिकवत होता. ते दरवर्षी हुकायचं एक दोन टक्क्यावर. दोन महिन्यापूर्वी, दोन तीन महिन्यापूर्वी त्यांचं प्रमाणपत्र निघालं कुणबीचं. ते पोरग दिल्लीला एम पी एस सी करायला गेलंय आता, म्हणून ते आनंदाने रडत होते की माझा भाऊ आता अधिकारी बनणार. ही आरक्षणाची ताकद आहे. मी नाशिकच्या दौऱ्यावर होतो त्यावेळेस मला वैजापूरला एक मुलगी भेटली. ती सुद्धा तीन चार वेळेस एका एका दोन दोन टक्क्यावर हुकायची. ती मुलगी एम डी झाली. त्या घरात किती मोठा आनंद असाल. आता आपल्याला ह्यो आनंद कमवायचा, आपले लेकरं अधिकारी होऊ द्या, आपला समाज शक्तिशाली बलवान बनवायचा. आपल्याला I S I P S दर्जाचे अधिकारी आपले लेकरं बनले पाहिजेत. येऊ द्या ना आपल्या दारात लाल दिव्याच्या गाड्या, का लोकांच्याच बघायच्यात आयुष्यभर. आपला समाज आणि समाजाचे लेकरं मोठे करायचे. पंचवीस जानेवारीला पुन्हा एकदा मी आमरण उपोषण ठेवलं. आता मला किती सहन होईल मला माहीत नाही, कारण प्रत्येक वेळेस मी आठ दहा दिवस, पंधरा दिवस, सोळा सतरा दिवस करायचो, परंतु इतके उपोषणं केल्यामुळं मला आता उपोषण सहन होत नाही आणि माझं शरीर पण मला साथ देत नाही आता, कारण मला इतक्या वेदना आहेत की या पायऱ्या आत्ता चढताना सुद्धा दोघा तिघांना मला वर धरून आणावं लागलं. मला प्रचंड वेदना आहेत, पण मी मरायला माझ्या समाजासाठी भेट नाही. एक मेला तरी चालन, पण माझ्या करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न आहे माझं. लोकांचे मन आहे लाख मेले तरी चालते, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. मी ते मनच बदलून टाकलं. लाख जागून करायचे, मारून करायचे काय, लाख जगले पाहिजे, एक मेला तरी चालेल. माझा करोडो मराठा समाज सुखी करायचा असला तर माझा एक जीव गेला तरी चालेल. आणि मी माझ्या तसं कुटुंबाला सुद्धा सांगितलेलं आहे, जर मला या समाजाचं काम करताना जरी मी मरण आलं, माझं बलिदान गेलं तरी चालेल, माझ्या समाजासाठी कोणी रडायचं सुद्धा नाही. शेवटी माझा समाज मला आनंद आनंदी बघायचा, माझ्या समाजाचे लेकरं मला अधिकारी झालेलं बघायचं. म्हणून मी कधी कधी काही अडचण आली तर घराकडे जातो. परवा माझा मुलगा.